शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्याचे प्रतीक्षित जिल्हे होते आणि त्या प्रतीक्षित जिल्ह्यातील एक जिल्हा म्हणून ओळखला जाणारा सोलापूर जिल्हा, अखेर त्या सोलापूर जिल्ह्याचं पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. कारण खूप जण पीक विम्याची वाट बघत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी वाट पाहत आहेत, कारण खूप जणांचे पैसे अगोदर पडलेले आहेत तर निम्म्या लोकांचे पैसे अजून पडायचे बाकी आहेत. प्रत्येक जणाला आशा लागलेली आहे की माझा पीक विमा कधी पडेल, परंतु सर्वच पीक विम्याचे पैसे येणार आहेत. राज्य शासनाचा जसा जसा निधी येईल तसा तसा वाटपाला वाटप पीक विम्याचं होत आहे. त्यामुळं राज्यातील जे काही जिल्ह्याचं वाटप आजपर्यंत झालेलं आहे पन्नास साठ सत्तर टक्के, तर ते बाकीचे उरलेले जे तीस तीस ते चाळीस टक्के अजून पीक विमा वाटप व्हायचा बाकी असलेला तोही वाटप होईल. जसा जसा निधी येईल प्रत्येक जिल्ह्याचा पीक विमा जो अर्धवट राहिलेला आहे तो अर्धवट पीक विमाचं वाटप होऊन जाईल, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्धवटच पीक विमा वाटप झालेला आहे, अजून भरपूर असं पीक विम्याचं वाटप राहिलेलं आहे. आता तेही पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर होऊन जाईल. त्याचबरोबर कालची नवीन अपडेट आहे शेतकरी मित्रांनो की कालपासून सोलापूर जिल्ह्यातील जे उर्वरित शेतकरी होते पीक विमा न मिळालेले, त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचा वाटपाला सुरुवात झाली आहे. खरीप हंगामाचे दोन दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्याला मिळत आहेत, कारण याच्या अगोदर खरीप हंगामाचे दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये कधीच मिळाले नाहीत. कारण सोलापूर जिल्हा हा पाणीदार जिल्हा म्हणून सांगितला जातो, परंतु गेल्या वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर असा पाऊस पडल्यामुळं आणि पिकांचं भरपूर नुकसान झाल्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि त्या क्लेम केलेल्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. आणि सगळ्यात जास्त पीक विमा जर येत असेल तो फक्त बार्शी जिल्ह्या बार्शी तालुक्यामध्ये, कारण बार्शी तालुक्यामध्ये इतके भयंकर क्लेम केलेले होते, त्या सर्व शेतकऱ्यांचे क्लेमचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यावर सध्या वर्ग होत आहेत. काही जणांना मेसेज आले असतील, काही जणांना अजून आले नसतील, तरीही तुम्ही खाते चेक करा, प्रत्येकाचे पैसे खात्यावर पडत आहेत. बार्शीमध्ये एकोणनव्वद हजार नऊशे शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी बारा लाख रुपये आले. त्यामुळे बार्शी तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात जास्त रक्कम पडणार आहे. त्यामुळे बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एक चांगली रक्कम त्यांच्या खात्यावर येणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील जो टोटल पीक विमा किती झाला मंजूर आणि किती शेतकऱ्यांना कोणत्या तालुक्यातून किती शेतकऱ्यांना मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याला एकूण दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये पीक विमा मंजूर झाला आहे आणि त्याचं वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यांच्या खात्यावर आता पैसे यायला सुरुवात झाली आहे. कालपासून भरपूर शेतकऱ्यांना काल पैसे आलेले आहेत. ज्यांना पैसे आले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की दादा आमचे पैसे आलेत, आणि ज्यांचे आले नसतील त्यांचेही पैसे पडतील, आज पडतील, उद्या पडतील, एकदा चालू झालेला आहे. त्यामुळं जे क्लेम केलेले शेतकरी आहेत वैयक्तिक त्यांचे सर्वांचे पैसे पडून जातील.
आपण आता सोलापूर जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या तालुक्यातील शेतकऱ्यांची संख्या व तालुक्याला रक्कम किती मंजूर झाली आहे याची माहिती आपण आता घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये अडतीस हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचं वाटप होत आहे. बार्शी तालुक्यामध्ये एकोणनव्वद हजार नऊशे शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी बारा लाख रुपयाचं वाटप सध्या होत आहे. करमाळा तालुक्यामध्ये बारा हजार आठशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना आठ कोटी एकाहत्तर लाख रुपयाचं वाटप होत आहे आणि जरी झालेलं नसेल तर होऊन जाईल. माढा तालुक्यामध्ये बावीस हजार आठशे शेतकऱ्यांना चौदा कोटी चार लाख रुपयाचं पीक विम्याचं वाटप होणार आहे. माळशिरस तालुक्यामध्ये एकशे बावन्न शेतकऱ्यांना एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं वाटप होणार आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये सत्तावीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचं वाटप होणार आहे. मोहोळ तालुक्यामध्ये आठ हजार आठशे छप्पन शेतकऱ्यांना बावीस कोटी नऊ लाख रुपयाचं वाटप होणार आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये नऊशे एक्कावन्न शेतकऱ्यांना दोनशे दोन कोटी एकोणतीस लाख रुपयाचं वाटप होणार आहे. सांगोला तालुक्यामध्ये तीन हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाच कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं वाटप खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या माध्यमातून होणार आहे. तर उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये बारा हजार पाचशे एकोणीस शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचं वाटप होणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वीस हजार चारशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना अठरा कोटी सदतीस लाख रुपयाचं वाटप होणार आहे. वाटप चालू झालेलं आहे आणि ते चा काही शेतकऱ्यांना पैसे पडलेत आणि काही शेतकऱ्यांनाही पडत आहेत आणि अजूनही काही शेतकऱ्यांना पडले नसतील तर पडून जातील, त्याची काळजी करू नका. कारण तुम्ही क्लेम केलेला असेल तर ते वैयक्तिक क्लेमचे पैसे विमा कंपनीमार्फत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहेत. हे आपण पाहिले की सोलापूर जिल्ह्यातील दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाचं वाटप सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या होत आहे. आपापले खाते चेक करा, ज्यांनी क्लेम केलेले आहेत, ज्यांनी विमा भरलेला आहे त्यांचे खात्यावर पैसे पडण्याचं काम चालू आहे. सर्वात जास्त नुकसान गेल्या वेळेस जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये झाला असेल तर ते बार्शी तालुक्यामध्ये झालेलं होतं आणि त्याच बार्शी तालुक्याला एकोणनव्वद हजार नऊ एकोणनव्वद एकोणनव्वद हजार नऊशे शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी बारा लाख रुपये मिळणार आहेत. त्यामुळं भरपूर अशी शेतकऱ्याची संख्या आहे आणि पैसे पण भरपूर आहेत, कारण सर्वात जास्त निधी हा बार्शी तालुक्याला आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये आज आपण सोलापूर जिल्ह्याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. अशीच अपडेट इतर जिल्ह्याची येताच आपण तात्काळ व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती पोचवली जाईल. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी हीच आहे की तुमच्या खात्यावर पैसे पडण्याचं काम कालच्यापासून चालू झालेलं आहे. आपापले खाते चेक करा, आपले पैसे पडलेत का, कारण जे शेतकरी पीक विमा भरलेत व क्लेम केलेत त्यांचे पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. टोटल दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाचं वाटप सोलापूर जिल्ह्याला होत आहे आणि या अगोदर सोलापूर जिल्ह्याला कधीच इतका निधी खरीप हंगामच्या माध्यमातून मिळाला नव्हता, पण तो पहिल्यांदा इतका निधी सोलापूर जिल्ह्यासाठी मिळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक वेगळाच आनंद असेल, कारण ह्याच्या अगोदर कधी इतकी रक्कम सोलापूर जिल्ह्याला मिळाली नव्हती आणि ती आता मिळायला सुरुवात झाली आहे. अशीच अपडेट इतर जिल्ह्याची येताच आपण तात्काळ देऊ. उर्वरित ज्या शेतकऱ्यांचे पीक विमे राहिलेले आहेत इतर जिल्ह्यांचे, त्याचीही अपडेट येताच आपल्या चॅनलवर तात्काळ व्हिडिओ टाकला जाईल. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.